संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर आंदोलन. हिंगोली संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस, दूध प्रश्न तसेच मराठा आरक्षणाच्या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन प्रदेशाध्यक्ष मनोज आखरे यांच्या मार्गदर्शनाखाली झाले असून यावेळी ज्ञानेश्वर माने, मारुती कवळे, सुरेश इंगळे, लक्ष्मीकांत व्यवहारे, मारुती मुळे, विकास भोसले आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप सरकारच्या अजेंड्यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू, मराठा आणि धनगर आणि इतर आरक्षणाचे प्रश्न मार्गी लावू, शेतकऱ्यांच्या ऊसाला, कापसाला, सोयाबीनला आणि दुधाला दर आम्ही देऊ, ह्या सगळ्या घोषणा सरकारनं केल्या होत्या. आज 9 महिने होऊन गेले. कुठलाही कालावधी 9 महिन्याचा पुरेपूर असतो, परंतु सरकारनं त्याचे जे काय आश्वासनं दिले होते त्याचीच कुठंच पूर्तता केली नाही, किंबहुना त्यानुसार वाटचालसुद्धा केलेली नाही. म्हणून संभाजी ब्रिगेडच्या वतीनं महाराष्ट्रभरामध्ये प्रत्येक जिल्हा कचेरीवर लक्षवेध आंदोलन आम्ही केलेलं आहे. जर सरकारनं आता या लक्षवेध आंदोलनाचा निवेदन स्वीकारून शेतकऱ्यांना आणि तरुणांना न्याय दिला नाही, तर इथून पुढच्या काळात संभाजी ब्रिगेड या महाराष्ट्रातील सरकारच्या सर्व मंत्र्यांना लक्ष्य करेल.